हां, चालत चालत. एक काम कर, अं, सुरमई पण ॲड कर त्याच्यात आणि गुलाबजाम पण ॲड कर. आता एवढा सगळा सांगता होता ता कशाक ठेवूया, ता पण सांगून टाक ना.
काय हो, कधीपासून ऐकताय ह्या एड करा ता एड करा. केळवणच्या जेवणा का कुंभकर्णाच्या टाटा?
अगो निमित्तच तसा असा.
कोणाच्या केळवण असा इतक्या?
अगो त्या मैशाचा.
त्याच्यासारख्याच्या पण लगीन ठराक लागला आता.
नाहीतर काय, किती नखरे होते त्याचे, अशीच बायको होई तशीच बायको होई. ह्याका जा आवडायचा त्याका ह्यो नाही आवडायचो, आणि त्याका ह्यो आवडलो तर ह्या त्याका नाही आवडायचा.
अच्छा.
जेना त्याच्या लगीन ठरवल्यान त्याचे पाय धरू गोय मग.
माणसाच्या हातचा काम नव्हता. पाय धरूचे आहेत ना तर या कोकण वधूवर ॲपचे धर.
म्हणजे?
ह्या बघ, ह्या असा कोकण वधूवर ॲप फक्त कोकणातल्यांसाठी हा. शिक्षण, नोकरी सगळा व्यवस्थित दिसता आणि सगळा व्हेरीफाईड असता. म्हणजे हय फेक लोक नसतात, एकदम ट्रस्टेड ॲप असा. हय ना फिल्टर लावलो ना की वय, जात, आवडी निवडी ह्या टाकला की पोरगो आणि पोरगी हजर.
म्हणजे हयच महेशला मॅच होणारा मिळाला.
आणि ह्याच्यावर ना आपल्या पोरा घराकडे बसान शोधूक गावतत. नातेवाईकांका सांगू नको हय बघा पोरगी थंय बघा पोरगी. आणि पोरींसाठी ह्या ॲप ना एकदम फ्री असा. आता लग्न ठरवणं झाला एकदम सोप्या कोकण वधूवर ॲपवर ना. लवकर कोकण वधूवर ॲप घ्यावा.